लगभग सकाळचे नऊ वाजले आहेत आता आणि आमची झोप मस्त झाली आणि पावसाचा मोसम आहे. मंगेश भाऊची सकाळची चाय, थोडीशी साखर कमी आहे आज, थोडा कसा मी साखर बी कमी पितो, पण यायला जास्त गोड पाहिजे. आणि साखर भावचा आम्ही विचार करतो का आज कसं का बंद आहे, तर ते आता कळलं इथं बसल्यानंतर की लाईन गेली आहे, नाही तर एवढी भीड असते इकडं खर्रा तर बापरे, मुलचे असे तिथं सांगू नका.
किती वाजता लाईन येते विचारला
लाईन हो लाईन लाईन येईल, कारण की जो लाईनमॅन आहे तो माझ्या घराच्या खालीच राहते, त्याला विचारलं मी आता तर येऊन जाल म्हणे लवकर, कारण की लोक इकडे वाट पाहतात खर्ऱ्यासाठी, थोडीशी आता इकडे तिकडे फिरायला गेलेले आहे. आणि आज कुठे जाऊन फिरायला आहे
एलियन आलाय म्हणा.
दोन्हीले. आज आज आमची आजची भ्रमंती होईल, जंगल भ्रमंती. आणि आम्ही बारा तारखेला सेन्सससाठी जाणार आहोत, कारण की बारा तारखेला आहे प्राणी गणना, त्यासाठी आम्ही फॉर्म भरला आहे, पण आमचा नंबर कुठं लागतो माहीत नाही. आणि बारा तारखेला आम्ही नक्की जाऊ, आपल्याला पण सगळं लाईव्ह दाखवू तिकडं फिरायसाठी.
काढून दाखव बरं का गेम. मी टाकू.
गुड मॉर्निंग, सकाळची चाय दुसऱ्यांदा घरी. ते वाजले साडेआठ. आता आम्ही चाललो केक घ्यायसाठी आणि आज आहे आमच्या लहान्याचा वाढदिवस आणि बालाबीला तयार होऊन बसला इकडं.
हॅलो,
आणि जुनेच कपडे घातला तो आज, नवीन कपडे काही घातला नाही आहे. आणि आता मी मी आता केक आणतो मस्तपैकी तिकडे आणि चॉकलेट बिकलेट खाणार आम्ही तिकडं.
गंदे कपडे घालला.
आणि तिकडं मस्तपैकी आणि चॉकलेट आईस्क्रीम बी खाणार आहे, ते नवीनवाली आलेली आता.
मी येत आहो
आणि आता मी चाललो केक खाण्यासाठी.
उद्या तुझ्यासोबत.
हा मी मी नाही आणत तर मी काय नाही तुला मग मासं होत नाहीस ना तू?
हा,
हा मग कोणता केक आणू?
चॉकलेट.
चॉकलेट. अरे संपले का केक? सध्या मी आता निलेश बेकरीमध्ये आलो आणि निलेश बेकरीचे मालक पण आज मला भेटले इथं, एकदम जागेवर स्पॉटमध्ये पकडला. आणि केक तर दिसत नाही आहे आता, अंधार वगैरे तिकडे ठेवलं असेल, बनवत असेल. आणि आमच्या आज लहान्याचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त मी आलो. आणि एकशे साठ कितीच आहे, एकशे ऐंशी ते पकडून कांड्या पिंड्या का हो आता हे बाय भाय आहे ना, एकदमच आपली माणसं बी ओळखत नाही काही नाही.
एकशे ऐंशी दोनशे रुपये.
हा डेलीचे माणसं आम्ही याच्याकडून केक नेतो, सोडत नाही. हा असा मग काय मित्र काय कामात आहे का, पुरा पैसा कमवतो बस.
ब्रँड आहे भाऊ आपला निलेश बेकरी, मूलमधला शहरातला. आपल्याकडे सगळेच सामान भेटते, सगळेच म्हणजे केकपासून खाण्याचे वरती भर भरपूर मोठा दुकान आहे आणि पेट्रोल पंपच्या साईडला आहे. म्हणजे काय नाव सांगा ना लागत, निलेश बेकरी म्हणजे फेमस आहे का नाही?
भाऊ, मी काय म्हणतो, आता हा सध्या व्हिडिओ बनवण्यापेक्षा मी डेकोरेट करणार तेव्हा बनवतो.
तू जेव्हा बनवशील तेव्हा बनवशील, पण आता माझं काम तर मला करावं लागेल. हे बाय आता वेगळा हे कर म्हणते.
बघतो, एक मिनिट देतो.
केक घेतला आता आणि घेऊन चाललो मी. आणि आज स्वप्नीलच्या पण लग्नाचा वाढदिवस आहे, त्याची पण आज पार्टी आहे रान संपन्नमध्ये. त्याच्या कितवा कितवा वर्ष, दुसरा दुसरा वर्ष आहे आणि त्याची पण पार्टी आहे आणि गाडीची पण पार्टी आहे, पण ते आपण नंतर घेऊ कारण की आमच्या घरची पण आज वेगळी पार्टी आहे.
दुसरा वर्ष. बरोबर.
तर नंतर एक दिवस आपण त्याच्याकडे पार्टी घेणार आहोत.
चलो भाऊ,
लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you भाऊ.
शर्ट छानच आहे हाच.
छान दिसते. प्लेन वाला देऊ?
सध्या मी निर्मल कपडा बाजारमध्ये आहे, शर्ट बघत आहे आणि दाखवणार इकडं बोपले आहे आज मस्तपैकी दाखवत आहे मला तो. टिडा बिडा लावून आला आहे मस्त सकाळी.
रोजच लागतो की.
रोजच लावते का टिडा? चल चल म्हणतात जेवाले तर ऐकत नाही. चल ना, काऊन तू काय असं नाही म्हणतेस?
नाही येत. नाही.
हा आमंत्रण द्या लागते तुले.
नाही येत तर नाही. हा ठेव पैसे.
हा हा ना आवडेल तर वापस घेऊन ये.
हो, ते तसं चालत नाही. वापस वापस.
हो भाऊ गिरायक मी गिरायक दोस्ती तिकडं बाहेर दुकानाच्या, इकडं गिरायक म्हणून आलो मी. ठीक आहे,
पाय पाय लवकर.
सांग ना चांगला वाला.
हा बढिया, मला आवडला.
हा वाला हा वाला हा वाला कलर चांगला वाटतंय.
हा वाला नाही, हा वाला, हा वाला, हा वाला.
हा हा वाला मला पण एक शर्ट घेऊन दे ना.
नाही.
बहुत दिवस झाले नाही घेऊन दिलं, वाढदिवसाला बी नाही घेऊन दिलास माझ्या.
भाऊ, फुकट हो. चा पाचशे पाचशे रुपयाचे टी शर्ट घेतला दोन.
कोणत्या?
ते कोण घेतलेलं?
हो म्हणजे वाढदिवसाच्या आधीच, वाढदिवसाच्या दोन महिन्याच्या आधी घेऊन दिला ना, आता वाढदिवसाच्या म्हणते गिफ्ट.
हो, घेऊन दिले ना. हो, गोष्ट.
का असं असं होते का कधी?
हो,
नाही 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 भाऊ असं नको ना. काहून का असं करते का तू? हां तो बी बढिया गरम येते पण तो
सातशेवाला. हाच बडा वाटतं, बडा छान दिसतं.
नाही, हाच हाच चांगला वाटतं. हो
तीनशेचा जमाना आहे का भाऊ? तुला भेटते तो.
हा वाला शर्ट घेतलं मस्तपैकी, एक नंबर आहे.
आला अकराशे रुपये. चल.
घेऊन झाला आहे आणि दाखवणारा इकडे आहे आपल्याला. आणि डिस्काउंट दे म्हणतो काही तर ते दहा पर्सेंट डिस्काउंट भेटेल म्हणताय.
चल झाला, चल.
आणि <laughs> येतेस का? चल ना घरी चल ना.
नाही येत घरी. नाही.
काय असं करतेस का?
नाही येत ना तर.
घरी आहे तो याच्याने येतो म्हणे ओमनी ना.
हा ब्रश नाही करत काही नाही, सकाळी उठल्याबरोबर नाही का चिप्स खाते हा.
नव्हे ना.
हा ते व्हिडिओ चालू आहे त्याला मग
नाही.
Happy birthday.
का
थांब, मी जातो की थांब. बाबा थांब.
रेडवाला आणतो होता ब्रेड.
अबे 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 थांब, चालू काय आहे?
राहू दे, राहू दे, राहू दे.
हा डोंगा मस्त केक खाता है भैया.
एक बढिया.
हा हा मस्त खाता है ना. कोणता वाला पाहिजे? हा
एक बहुत बढ़िया. हो तर प्लेट पाहिजे ना.
जेमतेम आता केक कटिंग झालेली आहे आणि केक
ठीक आहे, आवाज येतो.
संजू भाऊकडून होता, <laughs> पण मी माझ्या मनाचा आणला आणि छान केक आहे, टेस्ट पण चांगली आहे निलेश बेकरीमधून. आणि आता वातावरण सुटलं आहे आणि पोटात लागली आता भूक, लवकर आण म्हणा त्याला. संजू भाऊ पण भूक लागली आहे, वाट पाहता संजू भाऊ. आणि तुम्हाला लागली का भूक? यांना बी भूक लागली आहे, लवकर लवकर आता आपण जेवण करू. हो सुटला वातावरण, हवा सुटली आहे.
टेस्टी आहे केक. बेस चांगला लागतो आम्हाला.
पुरा संपवून टाक. ये ये.
लगभग आम्ही जेवासाठी बसलो आणि वाराधून सुटली आहे आता आणि सगळे फॅमिली आम्ही जेवण करायसाठी आलो. अ, गोल्याचा होता वाढदिवस आणि जेवण करायसाठी, पण आता साडे लगभग साडे दहा वाजले आणि एवढी वाराधून सुटली. अ, पाणी याची शक्यता आहेच. अ, जेवण आज मेनूमध्ये आहे, माहीत नाही अजून याच्या समोर. आणि सगळे आम्ही इथं वाट बघत आहोत. सगळ्यांनी केक खाल्लाय मस्त दाबून दाबून आणि आता थोडा येईल आमचं जेवण.
मग तुला सोडून नाही दिलं.
गाडी तू उतरलास का तू? नाही उतरला मग
चालूच आहेत ना आता.
एकच तर अर्धी कसं
तरी
आताच नाही ना.
लगभग आता साडे वाजा साडेबारा वाजले ना, आता घरी आलो, फ्रेश झालो. आता मी चाललो दुकानाकडे, अं, कारण की तिकडचं पण बघावं लागतं, कारण की पाऊस एवढा जोराने आलाय आणि वातावरण पण मस्त थंड झालं आहे. घरचे पण आता झोपतील.